आणि हिस्टोपॅथॉलॉजीचा जो रिपोर्ट आहे त्यामध्ये मयताच्या हृदयास ट्रिपल वेसल डिसीजचा गंभीर आजार असल्यामुळे मृत्यू झाल्याचं त्यात दिलेलं आहे. आणि म्हणून ह्या दोन वेगवेगळे ओपिनियन आल्यामुळे मृत्यूचं निश्चित कारण काय आहे याकरता हे दोन्ही रिपोर्ट हे जे जे शासकीय महाविद्यालय व रुग्णालय मुंबई येथे पाठवण्यात आले आणि त्यांचा अभिप्राय घेण्यात आला. त्या अभिप्रायामध्ये त्यांनी आत्ता दिलेला अभिप्राय असा आहे की मृत्यू हा coronary artery disease with acute coronary syndrome यामुळे झालेला आहे. मृत्यू हा coronary artery disease with acute coronary syndrome यामुळे झालेला आहे.
साहेबांनी जे काल सभेमध्ये बोलले हे खोटं बोलले, धडधडीत खोटं बोलले. हे असं खोटं बोलू नका साहेब. माझ्या सोमनाथाविषयी तुम्ही का खोटं बोलताय? असं कोमिन ऑपरेशन मध्ये पोलिसांनी मारले, माझ्या लेकराचं सोमनाथाचं मर्डर केले आणि तुम्ही मर्डर केले हे खरं हाय. जे ह्याला घाटी हॉस्पिटलमध्ये नेले, माझ्या लेकराची बॉडी इन कॅमेऱ्यामध्ये ज्याच्या समोर चिरफाड झाला माझ्या लेकराचं, त्या चिरफाडच्या ह्याच्यामध्ये रिपोर्टमध्ये पोलिसांनी मारहाण केल्यामुळं, बेदम मारण्यामुळं हे सोमनाथाचं मृत्यू झाले म्हणून ह्या रिपोर्टमध्ये आलेलं खरं हा साहेब, मुख्यमंत्री साहेब. आणि तुम्ही म्हणताय की हार्ट अटॅकनं मेलं, हृदयाचा आजार होता म्हणून मेलं. हे हृदयाचा आजार नव्हता, गोळी नव्हतं, इंजेक्शन नव्हतं, माझ्या लेकराला कसलाही आजार नव्हता साहेब. तीन वर्षापासून माझं लेकरू इथं शिकायला होतं parbhaniमध्ये. हे शेवटचं वर्ष होतं वकिलीचं. आज वकील झाला असता माझा मुलगा, परंतु ह्या पोलीस लोकांनी सगळ्याला मार बेदम मारून त्याच्यामध्ये माझ्या सोमनाथचा मर्डर केले. आणि तुम्ही कोर्टाच्या आधारे जाऊन तुम्ही जे जे हॉस्पिटलमधून रिपोर्ट बनवून आणलो का, मी मी आई आहे म्हणून माझ्या ह्याच्या आधारे तुम्ही जाऊन रिपोर्ट आणलो. तुम्ही हे धडधडीत खोटं बोलणं बंद करा. आणि तुमचं एकच कारण आहे साहेब, मुख्यमंत्री साहेब, तुमचं एकच कारण आहे खोटं बोलण्याचं, आरोपीला पोलिसाला पाठीशी घालण्याचं.